नंतर त्याचा मृत्यू देह निर्जन स्थळी नेऊन पेटवला. तेथील राख होत्यात भरून कृष्णा नदी फेकली. तोच मित्र बेपत्ता असल्याचे भासून त्याचा शोध घेण्यासाठी होळीचा समवेत पायपीट करण्याचे नाटकही केले. काळ उलटला, खुनाची योजना फत्ते झाली. मात्र जिगरी दोस्ताच्या यारीने झोपच उडवल्याने बडबड वाढली आणि खुनाला वाचा फुटले. सुतावरून स्वर्ग गाठणे, या म्हणीचा प्रत्यय आणून देणारे काम पोलिसांनी केले आणि खुनातील संशयितांना शिक्षा झाली. त्याचे असे झाले. सांगली पोलिसांच्या कामगिरीला उंचीवर नेऊन ठेवणारे हे खून प्रकरण सांगलीतलेच. सन दोन हजार सोळा मधील ही घटना. मिंच्याचा खून खूप चर्चेत आलेला. खून कोणी केला याचाच सुगावा नव्हता. पोलिसांनी पुन्हा पुन्हा या नापीक आणि दुर्लक्षित शेतातील जळी जागेवर उरल्या सुरल्या राखमिश्रित मातीची चाळण करणे सुरूच ठेवले होते. एके दिवशी चाळणी एक दात हाताला लागला. त्या दाताला होती कॅप. त्या कॅपवर काहीतरी क्रमांक असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी निःश्वास टाकला. तपासाला गती आली, मृताची ओळख पटली आणि मग खुन्याच्या मागावर पोलीस निघाले. शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली होती. मात्र तपास दिला स्थानिक गुन्हे अन्वेषणला. तत्कालीन पोलीस निरीक्षक बाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंमलदार बिरोबा नरळे आणि पथकाकडे तपासाची सूत्रे आली. पहिल्यांदा दोस्तांची यादी काढली. कोणाशी किती वेळा बोलले, त्यापैकी मृताच्या संपर्कात कोण किती वेळा आले, त्याचे अखेरचे लोकेशन कुठे आणि किती वाजता होते, मृत व्यक्ती कधीपासून बेपत्ता होती, या संपूर्ण घटनाक्रमाचे धागे जुळवून पोलिसांनी खुनाला वाचा फोडली. पुण्यातील कोणी हे त्याचे जिगरी मित्रच होते. काही नाजूक कारणातून त्यांच्या मनात राग होता. घटनेच्या दिवशी मिंच्याला बोलवून घेतले. कवठेपिरानजवळ गोळी झाडली. त्याच मित्रांनी शेतात नेऊन मृत्यू झाला आणि बेपत्ता असल्याचा बनव केल्याचे संशय त्यांनी कबूल केले. केवळ घटनास्थळी मिळालेल्या दातावरून पोलिसांनी घटनेच्या कड्या जुळवत खुनाचा उलगडा केला. त्यापैकी एकास सक्तमजुरीची शिक्षा झाली आहे. पोलिसांच्या कौशल्यपूर्ण तपासामुळेच या गुन्ह्याचा छडा लागला.